पावसासंदर्भातील महत्त्वाची बातमी. पुढील तीन दिवस विदर्भ मराठवाड्यात पावसाचा जोर कायम राहील असा अंदाज हवामान विभागाने वर्तवलाय. पूर्व विदर्भात वादळी वाऱ्यासह गारपीट होणार असल्याने शेतकऱ्याच्या चिंतेत भर पडले आहे. सध्या ज्वारी, गहू, हरभरा इत्यादी पिकांचे वादळी वाऱ्यासह गारपिटीने प्रचंड नुकसान होत असून एकवीस मार्चपर्यंत राज्यात पावसाचा मुक्काम कायम राहील असे हवामान विभागाने म्हटले. आपण महत्त्वाची बातमी पाहतोय. आज रात्री विदर्भातील अमरावती, नागपूर, यवतमाळ आणि चंद्रपूर या जिल्ह्यात गारपिटीचा ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आला आहे. तर मराठवाड्यातील नांदेड, हिंगोली, वर्धा, अकोला, वाशिम, भंडारा, गोंदिया, गडचिरोली या जिल्ह्यात वादळी वाऱ्यासह काही ठिकाणी पाऊस होईल असा अंदाज विभागाने वर्तवला आहे. तुमच्या जिल्ह्यातील हवामान अंदाज पाहण्यासाठी डिस्क्रिप्शनमध्ये हवामान व्हॉट्सअप ग्रुपची लिंक दिली आहे. आताच आमच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये सामील व्हा. धन्यवाद.